ड्रायफ्रूट संबंधात जी सिरीज आपण स्टार्ट केलेली आहे त्यामधील आजचं जे ड्रायफ्रूट आहे ते आहे खारीक. तर ही जी खारीक आहे ती गुणांनी शीतल सांगितलेली आहे. शरीरामध्ये जाऊन ती पित्त कमी करायचं काम करते. दाह असेल तरीसुद्धा तो दाह कमी करण्याचं काम ही खारीक करत असते. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा गुण जो सांगितलेला आहे तो म्हणजे स्नेहन. स्निग्ध असल्यामुळे शरीरामध्ये जाऊन रुक्षता कमी करण्याचं काम करते. वात आणि पित्त कमी करण्याचं काम ही खारीक करते. त्याचबरोबर कफनिस्सारक सांगितलेलं आहे, म्हणजेच कफ बाहेर पडत नसेल तर तो कफ बाहेर काढण्यासाठी ही खारीक मदत करताना दिसते. वृक्ष सांगितलेली आहे, बलदायक सांगितलेली आहे. ज्या लोकांना क्षतक्षीण झालेला आहे, ज्यांना ओव्हरऑल वीकनेस जाणवतो आहे, तर अशा व्यक्तींसाठी खारीक खूप उपयुक्त सांगितलेली आहे. त्याचबरोबर ज्या लोकांना रक्तपित्ताचा त्रास असेल, म्हणजे ज्यांच्या तोंडातून किंवा नाकातून अचानकपणे रक्त बाहेर पडणं अशा प्रकारचा हा जो विकार आहे ज्याच्यामध्ये पित्ताची रक्ताची उष्णता खूप वाढलेली असते, तर अशा लोकांना खारीक हे अमृतासारखं काम करताना दिसतं. त्याचबरोबर ज्या स्त्रियांना मासिक धर्मामध्ये पिरियडच्या वेळेला खूप जास्त त्रास होत असेल, पेन होत असतील, फ्लो व्यवस्थित होत नसेल, तर अशा स्त्रियांसाठी खारीक एक उत्तम औषध म्हणून काम करताना दिसते. तर अशा स्त्रियांनी आवर्जून खारीक जी आहे तिची पावडर करून साधारण एक दहा ग्रॅम खारकेची पावडर तुपाबरोबर रोज सकाळ संध्याकाळ जर का घेतली तर त्यांचा पिरियडचा फ्लो व्यवस्थित व्हायला मदत होते. त्याचबरोबर जर पेनफुल पिरियड्स असतील तर ते पेन कमी व्हायला सुद्धा या खारकेनी खूप छान उपयोग झालेला दिसून येतो. अशा प्रकारे ही खारीक अत्यंत उपयोगी आणि मेन म्हणजे पौष्टिक आहे. लहान मुला मुलांची जी बाळगुटी असते तर या गुटीमध्ये सुद्धा आवर्जून एक खारीक उगाळून ह्या बाळांना घातली पाहिजे. फक्त त्याचं प्रमाण जे आहे ते बाळाच्या वयानुसार थोडंसं डिसाईड केलं पाहिजे. तर ओव्हरऑल एक इम्युनिटी बूस्टर, शरीराला वीर्य देणारी, ऊर्जा देणारी अशी ही खारीक आहे. त्यामुळे नित्यनेमाने सर्वांनी ही सेवन केली पाहिजे. व्हिडिओतील ही माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून कळवा की आणखी असे कोणत्या कोणते पदार्थ आहेत ज्याबद्दल तुम्हाला आयुर्वेदिक माहिती डिटेलमध्ये जाणून घ्यायची आहे. धन्यवाद.